दिनांक 9/4/2025 रोजी सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर, राहणार चेंदवण, या युवकाच्या चार आरोपींनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निवती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून निवती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 12/2025, भारतीय दंड संहिता 300 कलम 364 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या चारही आरोपींना अटक करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धेश अशोक शिरसाट, वय 44, राहणार कुडाळ, गणेश कृष्णा नार्वेकर, राहणार माणगाव, सर्वेश भास्कर केरकर, राहणार सातार्डा, अमोल शिरसाट, राहणार कुडाळ या आरोपींचा समावेश होता. सदर अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले आणि ती चारही आरोपींना 13 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडाळमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नंतर या आरोपींनी कट रचून त्याचा प्रेत सातारा येथील एक स्मशानभूमीमध्ये जाळला आणि त्याचे जे काही रिमेन्स होते ते एक तेरेखोल नदीमध्ये प्रवाहित केले असा कट रचून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम 302, 120 ब आणि 201 असे अधिकचे कलम यामध्ये समावेश करण्यात आलेले आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास निवती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड करीत आहे. Thank you. यामध्ये जे गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले की हा जो अपहरणची घटना आहे ते मार्च 2023ची आहे. मार्च 2023मध्ये त्याच्या जो गुढीपाडवाच्या जवळपास 10-15 दिवसानंतरची घटना आहे. यामध्ये त्याला अपहरण केल्यानंतर कुडाळमध्ये आणण्यात आले आणि त्याला एक घरामध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. जो अपहरित मुलगा होता त्यांनी आणि अपहरित आणि मयत जो मुलगा होता त्यांनी काही आरोपींकडून पैसे घेतले होते आणि त्यावरून त्यांचे आर्थिक वादविवाद सुरू होते. यामध्ये आम्हाला चार लोकांचे ते सहभाग, जे चार आरोपी अटक केलेले आहेत त्यांचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. अजून काही आरोपी आहेत का त्याचा आम्ही तपास करतोय. त्यामध्ये काही अधिकचा प्रोग्रेस झाला तर तुम्हाला नंतर कळवण्यात येईल.
काही राजकीय व्यक्ती सुद्धा असल्याचा अंदाज आहे.
आणि यामध्ये जे काही चार आरोपी आम्ही अटक केले त्यांना पुरावाचे आधारे आणि जे काही तपासामध्ये जे काही फॅक्ट समोर आले आहे त्याच्या आधारे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये तो जो मयत होता ते सिद्धेश अशोक शिरसाट याच्याकडे कामाला होता.